बातमी आहे चिंचवडच्या विधानसभा पोटनिवडणुकीची. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर लागलेल्या चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीत आता प्रचाराचा धुरळा उडताना दिसतोय. प्रत्येक पक्ष आपापला प्रचार करताना दिसत आहे. भाजपच्या उमेदवार अश्विनी जगताप यांनी प्रचाराचा वेग वाढवला असून बैठ्या चाळींसह मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये जाऊन प्रचार करताना दिसत आहेत. आज पिंपळे सौदागर येथील साई गार्डन सोसायटीमध्ये माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, माजी उपमहापौर हिराबाई उर्फ नानी घुले, माजी नगरसेविका सोनाली गव्हाणे, सारिका लांडगे, ज्येष्ठ कार्यकर्ते जयनाथ काटे, संदेश काटे, निलेश कुंजीर, संतोष नवले, महिला कार्यकर्त्या कुंदा भिसे यांच्यासह असंख्य महिला आणि सोसायटीतील सदस्य उपस्थित होते. यावेळी सोसायटीच्या चेअरमनने आपली प्रतिक्रिया आपला आवाजकडे दिली. तसेच उमेदवार अश्विनी जगताप यांनी जेव्हा दिवंगत आमदार लक्ष्मण भाऊ आपल्या जीवनाचा अखेरचा श्वास घेत होते तेव्हाही अपघातग्रस्त तरुणीला मदतीचा हात देत त्यांचा प्राण वाचवल्याचा किस्सा आपला आवाजकडे बोलताना सांगितला. काय म्हणाल्या अश्विनी जगताप, पाहुयात.
वहिनी, काय किस्सा होता ज्यावेळी भाऊ ॲडमिट होते आणि शेवटच्या त्यावेळी तुम्ही किस्सा, तो काय किस्सा होता, काय सांगा?
साहेब खूप आजारी होते, अगदी ऑक्सिजन वगैरे लावलेला होता आणि संध्याकाळची वेळ होती आणि त्या दिवशी ICUमध्ये खूप गडबड चाललेली होती आणि त्या गडबडीमध्ये साहेबांच्या कानावरती गेलं की खूप गडबड चाललेली आहे वगैरे. आणि विचारलं मला त्यांनी की काय कसली गडबड चालू आहे का एवढी, आणि त्यांना मी सांगितलं की एक मुलगा आला ॲडमिट झाला आहे आणि त्याचा हात पूर्णपणे तुटलेला आहे आणि खूप मोठा ॲक्सिडेंट होऊन त्याला खूप बरंचसं लागलेलं आहे आणि त्याचं काही खरं नाही आहे म्हणून वगैरे असं सांगितलं. आणि त्याच्या घरातल्यांचा खूप आरडाओरडा चाललेला होता, खूप त्यांचा डॉक्टरांशी वाद चाललेला होता, कारण त्यांचं मोठं ऑपरेशन होणार होतं आणि त्यांच्याकडे तेवढे भरायला 7-7.5 लाख रुपये भरायला तेवढे पैसे नव्हते त्यांच्याकडे. त्याची आई आणि बायको खूप रडत होते आणि तरुण मुलगा होता तो. आणि अशा वेळेलासुद्धा साहेबांनी विचार केला नाही की तो कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, तो आपल्या जिल्ह्यातला आहे का नाही, का मतदारसंघातला आहे, कुठला आहे हे आम्हाला काहीही माहीत नव्हतं. त्या मुलाचं नावही त्यांना माहीत नव्हतं, आम्हाला कुणालाच माहीत नव्हतं. पण त्यांनी क्षणाचाही विलंब न करता PAला बोलवलं आणि तिथल्या डॉक्टरांशी संपर्क साधून लगेच तिथली कागदपत्रं घेऊन त्याच्यावरती जी सही केली आणि त्यांना 7.5 लाख रुपयाची लगेच मदत केली तिथल्या तिथं. ती साहेबांची शेवटची सही होती आणि दुसऱ्या दिवशी लगेच साहेबांचं निधन झालं. अशा प्रकारे त्यांनी जाता जाता शेवटची एक मुलाला मदत केली आणि त्याला जीवदान दिलेलं आहे. आज मुलगा तो एकदम चांगला आहे, चांगल्या परिस्थितीमध्ये आहे.
लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप इथं आलेले आहेत आणि तुमच्या सोसायटीकडून कसा प्रतिसाद, काय सांगा?
नाही, ज्या ज्या वेळेस आम्हाला भाऊंकडनं काही पण अपेक्षा होती, भाऊंनी ताबडतोब आमच्या ज्या पण समस्या आहे त्याचं इमिजिएटली निवारण केलं. बापूं थ्रू असेल, यांच्या थ्रू असेल किंवा बिसेन साहेबां थ्रू असेल, तर नेहमी आम्हाला त्यांचा सपोर्ट राहिला आहे. आणि आमच्या सोसायटीतर्फे पण आम्ही इन्शुअर करू की नेक्स्ट जे असेल माईंना आम्ही प्रचंड बहुमताने विजय करण्याचा प्रयत्न करू. आमच्या सोसायटीतर्फे 100% मतदान त्यांना जाईल.
या अगोदर भाऊंचा तुम्हाला कशा प्रकारे सहयोग राहिला, काय सांगा?
भाऊंना ज्या ज्या वेळेस आम्हाला पाण्याचे प्रश्न असेल, सोसायटीमध्ये काही सेफ्टी इश्यूज असतील, तर आम्ही बापूं थ्रू त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि आम्हाला आमचे सगळे प्रश्न लगेच सॉर्ट आउट झाले.
सगळ्या प्रकारचे.
हो.
30 वर्षाच्या कालखंडात भाऊंनी खूप कार्यकर्ते घडवले आणि भाऊ कशा प्रकारे कार्यकर्त्यांना ताकद द्यायचे हे सर्व शहराला माहीत आहे. आणि जाता जाता भाऊंनी एका मुलाचा जीव वाचवला असा किस्सा आताच वहिनींनी आपल्याला सांगितला. अशा प्रकारचे या भाऊंना ह्या सोसायटीतली ह्या सर्व लोकांनी त्यांना एक श्रद्धांजली म्हणून ते मतदान करण्याचे आता त्यांनी आवाहन केलं आणि त्या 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 प्रकारे त्या सोसायटीच्या लोकांनी त्यांना कटिबद्ध असल्याचे सांगितले. रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी.